नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Pandharpur real estateमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे मित्रांनो. तुम्हाला मी असा बावीसशे स्क्वेअर फिटाचा प्लॉट दाखवायचो, जो पंढरपूर कराड रोडवरती आहे. आणि हा जो पंढरपूर कराड रोड आहे, जो हा पंढरपूरला असा जातो. पंढरपूर कराड रोडपासून एक हाकेच्या अंतरावर, म्हणजे अंदाजे तीन ते चार नंबरचा प्लॉट आहे, जो पूर्वमुखी आहे. दारामध्ये तीस फुटाचा रस्ता आहे. प्लॉटचं तोंड आहे पण पूर्वमुखी. प्लॉटचा विशेष खासियत अशी की प्लॉटला जो रस्त्याकडचा जो फ्रंट आहे तो अडुसष्ट फुटाचा फ्रंट आहे. म्हणजे हा प्लॉट दोघातसुद्धा घेता येऊ शकतो. अडुसष्ट बाय अंदाजे चाळीस अशा पद्धतीचा बावीसशे स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. आणि इथून हा तर प्लॉटला हा रस्ता जातो. हा रस्ता आहे तो तीस फुटाचा रस्ता आहे. आणि मालकाची ऑफर आहे पंचवीस लाख रुपये गुंठा. असा बावीसशे स्क्वेअर फीट म्हणजे सव्वा दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. अजून काय विशेष माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. डिटेल्स माहिती तुम्हाला आपण कॉलवरती देऊ. प्लॉट बघण्यासाठी मग नक्की कॉन्टॅक्ट करा. हा खूप छान पद्धतीचा प्लॉट आहे. प्लॉटचं लोकेशन छान आहे. पूर्ण शहर हद्दीतला प्लॉट आहे तो. नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. अजून काही डिटेल्स हवे असतील तर माझा स्क्रीनवरती नंबर येतो, त्याला कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. मी अशाच प्रकारचे छान छान लोकेशनचे प्लॉटचे लोकेशन मी तुम्हाला पाठवत जाईल. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.